हा बघ कसला आहे.
अंड्याचा आहे, हा बघा अंडा, अंडा बाहेर आलाय. पुढे पालत जा.
दाखव कसला आहे. एक नंबर पीस आहे. बघ ते तावाण्या करते. बघ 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 बघ, तर त्याला.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज तले पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आणि घेऊन आलो आहे आपल्याला आज मासेमारी करण्यासाठी. आणि बोईट म्हणजे आमच्याकडे त्याला सल्पटा बोलतात, एक एक नंबर ती खायला लागतात आणि ती पकडण्यासाठी मी इथं आलो आहे. जास्तीत जास्त आपण नक्कीच पकडू. आणि ही बोईट मावरं अंड्याची असतात आणि खायला एकदम टेस्टी. नक्की आवर्जून ही व्हिडिओ बघा, कारण खूप मजा येणार, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहेत. सगळे भाऊ आम्ही एकत्र आलोत आणि सगळे भावांनी लावल्यात ते जाळं लावलेत. खूप मजा येईल तुम्हाला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे.
हा बघ पहिलाच कसला आलाय कचकड अंड्याचा.
खाला चांगला चांगला पीस होता रे.
हा दुसरा थोडासा खालाय त्याला. दाखव आयला बोईटच आहे रे. बघ कसला तिसरा. हा बघ कसला आहे.
अंड्याचा आहे, हा बघा अंडा, अंडा बाहेर आलाय. तुला काय बोल हाय तो पुढे पण हाय की नाही बघितलं. यो घालू आली, घालू आली हो.
जिवंत आहे. आता याला काढायला तास जातोय.
अरे यो कवट काढला. बघ
आता कसा कवट अक्का भेटल.
नाही केला कवट.
उठाव 2-3.
जा पुढे पालत जा.
दाखव कसला आहे. एक नंबर पीस.
अबे तू दाखव आता एक नंबर पीस.
हात किरणी खायला शेख हो ना पकड.
नीट पकड आता, टाक पिशवी.
नाही
जाता ना काका. अबे कसला भेटलाय.
उड्या. किशन मोबाईल नाही ना बऱ्यापैकी.
आणि ही केरवली बारीकशी, ही बघ केरवली कसली तीन डोली.
तीन डोली.
चार भेटलेत मस्त. अजून दोन कांडारे आहेत, चला बघू आता पुढे दोन कांडारीत काय भेटतो.
किरण पालवे चांग खालेल बघ थोडा.
असं ते काय आता
तिकडे माल असतो ना काकांची बरं असतो थोडा.
लय पडली, लय पडली.
एक फलही पडले आणि केरवली आहे काकांच्या हातात.
असं वाटतं आलो असतो काल बरा झाला असता.
दाखव. मस्त आहे, चांगली कांजाला होईल आपल्याला.
एकच होता चांगला.
फलही आहे, फलही बोलतात तिला आमच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये सांगा. अजून एक भेटलाय शेग, मस्त. आता नीट काढ, चांगलाच आहे. मोठे मोठे शेक पडतात, टापा बोलतात आमच्याकडे, शेक पण बोलतात. दाखव, एक नंबर. केरवली आहे एक, केरवली तीन डोली, कारण ह्याला तीन टिपके आहेत, असे तीन टिपके आहेत आणि तीन डोले बोलतात.
गावतात मस्त आहे टिंडोली. कांजाला बऱ्या पडतात खावाला, त्या मस्त लागतात. पुढे एक आहे, इथे एक आहे, दोन आहेत. इथं आहे. हा बघ कसला आहे, तो बघ कसला आहे. अजून एक आहे पुढं समोर. हा बघा इथे दिसते. अजून बरीच कांडा लांब आहे, बघू शकता. ते बघ इथे आहे एक. बघ कसला आहे, मी उचलून बघते. हा बघ कसला आहे रे, कवटाच आहे. बघ कवट आला बाहेर, खतरनाक पीस आहे. धर याला काढ, नीट काढ, कवट गेला नाही पाहिजे. दोन तीन असा फाडले तरी चालतील, पण कवट गेला नाही पाहिजे. सुटलेला आहे, सुटलाय तो आता. हो बघ कसला पीस आहे रे, एक नंबर. हे बघा तुम्ही किती शेक आहेत, 2-3 केरवले आहेत आणि शेक आहेत तीन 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 शेक आहेत. आणि याला काय बोलतात मी विसरलो आता, पण तो आहे काहीतरी. हल्लय हा एक मस्त चांगलीच आहे रे,
लय बघ कसली आहे, बघ कसली आहे.
खतरनाक आहे. काढ इथे, मस्त आहे.
फलय बोला तिला, फलय फलय.
जिवंत.
जिवंत आहे. दाखव, धुवून दाखव, धुवून दाखव नीट, नाही सोडशी चांगली तू दाखव. फलय बोलता तिला आमच्याकडे. चल, कांजाला मस्त आहे रे, खावायला पण एकदम चांगली लागते. बघ कधी तावाण्या करते. धर त्याला, धर धर. हा बघा, तीन शेग आहेत, दोन फलई आहेत आणि दोन फिरवले आहेत, तीन डोळ्या.
दोन फले.
ही व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि ही व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.